बाहेर असं मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बाहेर असा मस्त पाऊस येतोय आणि मस्त असा आम्ही कांदा भजी, मिरची आणि चहा बनवलेला आहे. नमस्कार, मी तेजस्वी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण कांद्याची भजी बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपण सर्वप्रथम आपल्याला असे कांदे घ्यायचे आहेत आणि कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला कांद्याचं सालपाट काढून घ्यायचं आहे साईडला आणि बारीक असं आपल्याला कांदा चॉप करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपण कांदा चॉप करून घेऊयात. पावसाच्या वातावरणामध्ये कांदा भजी खायला खूप छान लागते. तसंही बाहेर खूप पावसाचं वातावरण बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता बाहेर मस्त असं पावसाचं वातावरण आहे. आपलं कांदा आता कट करून झालेला आहे. आपला अशा प्रकारे कांदा चॉप करून झालेला आहे. थोडंसं आपल्याला कांदा असा वेगळा करून घ्यायचा आहे, कारण तेलामध्ये तळला की ह्याला खूप क्रिस्पीनेसपणा येतो. आता हा कांदा आपण बाउलमध्ये टाकून घेऊया. आता हा हा आपण बाउलमध्ये टाकलेला आहे. आपण असा कांदा चॉप केलेला आहे. चला तर आपण पुढची तयारी करूया. मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या बारीक अशा आपल्याला चॉप करून घ्यायच्या आहेत. या मिरच्या व्यवस्थितपणे चॉप करून घेऊया. तुम्ही तुम्हाला जर जास्त तिखट हवे असतील भजी तर तुम्ही जास्त मिरची टाका, पण आमच्यात लहान बाळ असल्यामुळे मी काही जास्त मिरची टाकणार नाही. मी थोड्याशाच मिरच्या कट केलेल्या आहेत. त्यानंतर आपण अशी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेऊया, ती पण आपण बारीक कट करून घेऊया. कोथिंबीरीने खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर असल्याशिवाय भजी छान लागत नाहीत. आपलं कोथिंबीर कट करून झालेले आहे. कोथिंबीर पण आपण ह्या कांद्याच्या बाउलमध्ये टाकून घेऊया. आपण भजी बनवण्यासाठी हे मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं आपण ह्या बाउलमध्ये टाकू. सुरुवातीला आपण ओवा टाकून घेऊया, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे आपण सर्व ह्या बाउलमध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसनचं पीठ आपण हा जो बाउल घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, ओवा, मिरची, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यातच आपल्याला हे एक वाटी बेसनचं पीठ आपल्याला टाकायचं आहे.
आता हे बेसनचं पीठ आहे ते आपल्याला ह्या सारणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सारण घेतलेलं आहे. ह्या सारणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार टाकू शकता. तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट करा, पण मी जे सारण बनवते ते जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीने मी बनवते. आपण ॲडजस्टनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं ह्याचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. जास्त पातळही करायचं नाही. तुम्ही बघू शकता हे असं सोडता आलं पाहिजे. असं आपल्याला हे भजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे भजीचं पीठ आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता छोटी एक प्लेट आपल्याला ह्याच्यावर झाकायची आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं हे आपल्याला असं ठेवायचं आहे. आता टाइम होऊन गेलेला आहे. चला तर आपण ही भजी तळायला घेऊया. सर्वप्रथम मी एक कढई घेतलेली आहे आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. आता हे तेल आपल्याला गरम होईपर्यंत ह्याच्यामध्ये भजी सोडायची नाहीत आणि हे तेल गरम झाले की आपल्याला ह्याच्यामध्ये भजी सोडायची आहेत. आता परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आता कढईमध्ये थोडं मी टाकून बघते तेल गरम झालंय का, आणि तेल जर गरम झालं असेल तरच आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीची भजी सोडायची आहेत, कारण तेल जर गरम झालं नसेल आणि भजी सोडली तर भजी वातड होतात. त्यासाठी आपण एक भजी तळून घेऊया आणि नंतर बाकीची भजी त्यामध्ये सोडूयात. आता तेल गरम होत चाललं आहे, झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण बाकीची भजी सोडूयात. तुम्ही बघू शकता खूप खमंग असा या भज्यांचा वास सुटलेला आहे. आता हे आपल्याला एका साईडनं जोपर्यंत भजी तेलामध्ये व्यवस्थित भाजली जात नाहीत तोपर्यंत आपल्याला ह्याला पलटी करायचं नाही. आता खालची साईड भाजलेली आहे, तेलामध्ये व्यवस्थित अशी तळली गेली आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी जागा रिकामी करायची आहे आणि आपण आता ही भजी पलटी करून घेऊया.
खूप खमंग असा भजीचा वास सुटला आहे आणि बाहेर मस्त असा पाऊस चाललेला आहे. अशा वातावरणामध्ये कांदा भजी खूप छान असं टेस्ट येते. आता आपलं भजी ही तेलामध्ये व्यवस्थितरित्या भाजत आलेलं आहेत. आपल्याला हे थोडंसं वर खाली करावं लागतं, कारण ह्याच्यामुळे हे जास्त करपत नाहीत. आता आपण ही भजी काढून घेऊया. एकदम कुरकुरीत आवाज ह्या भज्यांचा येतोय. अत्यंत क्रिस्पी आणि क्रंची भजी आपले बनवून तयार झालेले आहेत. चला तर आपण जे बाकीचे राहिले ते पण आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. आता राहिलेले भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. खूप क्रंची आणि क्रिस्पी अशी भजी आपले बनवून तयार होत आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडली तर ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन रेसिपी तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. ही पण भजी आपली बनवून तयार आहेत. बघा ह्याचा किती क्रंची आवाज येतोय. चला तर आपण आता हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप क्रंची अशी भजी आपली बनवून तयार आहेत. ही भजी तुम्ही तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. आपली भजी बनवून तयार आहेत. आपण कांदा भजी बनवलेले आहेत, त्याच्या जोडीला आता आपण मस्त असा चहा बनवूया. यासाठी मी सुरुवातीला पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये साखर टाकायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चहाची पावडर टाकायची आहे. आता आपण असं आलं खिसूया. जर तुमचा घसा वगैरे खराब झाला असेल तर आलं हे खूप आरोग्यासाठी हेल्दी मानलं जातं, त्याच्यामुळे घशातील जे इन्फेक्शन आहे ते बरं व्हायला मदत होते. चला आपण आता गॅस चालू करू आणि आपण चहा बनवून घेऊयात. आता आपण गॅस चालू करूया. आता आपला चहा उकळत आहे. आता आपला चहा मस्त असा उकळत आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. आमचं दूध हे देशी गाईचं आहे. आता तुम्ही जर म्हशीचं दूध असेल तर म्हशीचं पण टाका. आता आपल्याला हा चहा उकळू द्यायचा आहे. आपण हा चहा एकदा हलवून घेऊया.
आता उकळेपर्यंत आपल्याला दोन मिनिटं वाट बघावी लागणार आहे. आता आपल्याला एकदा दोनदा असा चहा हलवायचा आहे, त्याच्यामुळे काय होतं, चहा घट्ट असा बनला जातो. तुम्ही बघू शकता आपला चहा उकळत आलेला आहे. ह्याच्यामध्ये चहा टाकून घेऊया. मस्त असा चहा बनवलेला आहे. आता आपला चहा मस्त असा बनलेला आहे. आता हे कांदा भजी आणि साईडला चहा हे दोन्ही कॉम्बिनेशन खूप छान असं असते. तुम्ही पण हे ट्राय करा.